नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग पन्नास. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. कांदेवाडीतील मठ स्थापन झाल्यावर स्वामी सुताने श्री स्वामी समर्थांचा कीर्तिध्वज उत्तम रीतीने उभारला. पारशी, यवन, हिंदू वगैरे सर्व जातीतील हजारो लोक समर्थांच्या भक्तीला लागले. श्री आत्मलिंगाची सेवा केल्याने अनेक कामिक भक्तांचे मनोरथ पूर्ण होऊ लागले. स्वामी सुताच्या उपदेशानं बहुत लोक अक्कलकोटाला जाऊ लागले. श्री स्वामी जयंतीचा उत्साह प्रथम सतराशे ब्याण्णव साली स्वामी सुताने मुंबईला केला. त्याबद्दल स्वामी सुताने अभंग केला आहे तो असा: श्री स्वामी समर्थ आनंद उत्साहो करिता ती पाहो मुंबापुरी, शालिवाहन शके सतराशे ब्याण्णव उत्साहाचा वैभव तये दिनी. फाल्गुन वद्द त्रयोदशी रविवारी उत्साह निर्धारी आरंभिला, ऐसा हा आरंभ मुंबापुरी झाला, तोची कळू आला सर्वा लागी. उत्तर हिंदुस्थानात छैलेखेडी ग्रामी आपला भक्त विजयसिंग हा गोट्या खेळत असता श्री स्वामी समर्थांचा अवतार झाला असं स्वामी सुताने प्रतिपादन केलं आहे. त्यास पुष्टीकरणार्थ दुसरा काही आधार नाही. पण स्वामी सुत अक्कलकोटाला जाऊन श्रींच्या जयंतीचा उत्साह करत असत तेव्हा स्वामी समर्थ हे आनंदाने उत्साह करून घेत असत. श्री समर्थांच्या अवतारासंबंधाने स्वामी सुतांनी केलेले अभंग आम्ही पहिल्या भागात दिले आहेत. स्वामी सुताने अक्कलकोटाला येताना आत्मलिंगाची पूजा करण्यास समर्थांच्या सेवेकऱ्यांपैकी दोन सेवेकरी महाराजांची आज्ञा घेऊन मुंबईस आणले. आज्ञा देताना दोघांपैकी एक पुढले वर्षी पळून जाईल असं महाराज म्हणाले. त्याचा अनुभव असा आला की एका वर्षातच त्याला देवाज्ञा झाली. दुसरा सेवेकरी ब्रह्मचारी बुवा या नावाचे अजून पावे तो सेवा करत होते. ते जरा रागीट स्वभावाचे असल्याने हल्लीच्या बुवांचे आणि त्यांचे न जमून चार पाच वर्ष झाली ते मठ सोडून गेले आहेत. हे ब्रह्मचारी बुवा गेल्या वर्षी समाधीस्थ झाले. समर्थांची भक्ती सर्वांनी करावी म्हणून मुंबईतील लोकांना उपदेशाचे प्रेमळ भक्तिपर अभंग स्वामी सूत नेहमी म्हणत असत. त्यापैकी उदाहरणाकरता काही पुढे दिले आहेत.
सकळासी माझे सांगणे हे आता, स्वामी चरणी माथा ठेवा भावे. ठेवून आहे तया एकनिष्ठ, मुक्ती ही वरिष्ठ साधावेगी भावे. अमोल नरदेह जाईल बावाया, आली या उपाया चुकू नका. यवनाची जात म्हणू जावे जरी जावे, तिकडील ठावे नसे काही. येथील हा नाही नाही धागा दोरा, म्हणून या बरा पंथ असे. जे जे येथ होत सुखे ते ऐकावे, अनुभवे घ्यावे पदरात. स्वामींचे वचन सांगता तुम्हासी, आपुल्या हितासी ऐका भावे. स्वामी सुत हाची पामर हो खरा, परिसूत्र दोरा करा त्याच्या. मागे पुढे पाहाल जरी तुम्ही आता, गेला वेळ परता नये मागे. म्हणून विचार करा सर्वजन, स्वामी चरणी लीन होऊन या. आठवण देतो तुम्हा पुन्हा पुन्हा, माझा स्वामी राणा भुलू नका. स्वामी सुत म्हणे मागे काय पाहता, भजाया समर्था एक चित्ते. स्वामी राया स्मरा तुम्ही निरंतर, बरवा विचार हाची असे. भक्तिभावे गाता सुलभ उपाव, चरणाचा ठाव मिळे जणे. पुढे आहे मौज मौज तेच मौज, भजा स्वामी हेच सांगत असे. सांगणे हे माझे समर्था सोडून, करू नका शिण कदाकाळी. स्वामी सुत म्हणे विचार कराया, ब्रह्म परराया स्मराच या. किती गोड प्रेम, किती गोड धाम, किती गोड नाम समर्थांचे. किती गोड लीला, किती गोड कळा, तुम्ही घ्या सोहळा स्वामी नामी. एक चित्ती ठेवा, एक चित्ती ठेवा, स्वामी राजा घ्यावा अनुदिना. स्वामी सुत म्हणे मुंबापुरी जन, स्वामी हा निधान चित्ती ठेवा. एक वेळ त्यांची पत्नी ताराबाई ही रागावून बसली असताना तिला उपदेशभर केलेला अभंग पुढे आहे. स्वामी विन हेच सर्व असे खोटे, स्मरे लिया वाटे भय नाही. तारके तुझ आता सांगत असे हित, स्वामीचे त्वरित पाय धरी. कोणाचा नवरा कोणाची बाईल, अवघे ते स्थूळ नाते खोटे. कोणाचा हो भाऊ कोणाच्या बहिणी, अवघी ती करणी माईकची. कोणाचे सोयरे कोणाचे धायरे, अवघे ते पसारे व्यर्थ सर्व. कोणाचा चुलता कोणाचा हो काका, आणि काही आका लटक्याची. मामाही कोणाचा नये हो कामाचा, शेवटी यमाचा जाच मोठा. ऐशा माया जाळी गुंतुनी फसशी, सर्वस्वी मुकसी आपुल्या हिता. सोडून या माया स्वामीचे चरण, करी तू वंदन सर्व काळ.
माझा बाप स्वामी येई जव कामी, सासरा निजधामी नेईल तो. आमुची ही आस सोडून या द्यावी, धरू नको जीवी सुख दुःख. स्वामी सुत म्हणे धन्य तुची होसी, जयाची वंशी येऊन या. निरोप हा माझा सांगा तारकेसी, स्वामीचे चरणासी भुलू नका. मागे माझी आस काही नसे आता, स्वामीचरणी माथा ठेविला असे. तुझा हा सासरा स्वामी माझा बाप, तया नामी जप करी सदा. तुझा हा सासरा स्वामी माझा बाप, तया नाम जप करी सदा. धन्य तू होशील समर्थ प्रसादे, नाम ते स्वच्छंदे गात जावे. स्वामी सुत सांगे अंतरीची खूण, स्वामीचे चरण भुलू नको, स्वामीचे चरण भुलू नको. स्वामी सुतांचे पुष्कळ शिष्य झाले होते. त्यापैकी काही ब्राह्मणही होते असे मागे सांगितलेच आहे. नगरचे नाना रेखे जोशी हे त्यांचेच शिष्य आहेत. स्वामी सुताने खुद्द नगरास जाऊन श्री समर्थांचा मठ स्थापन केला आहे. स्वामी सुताने चडचण, नगर, पुणे, ठाणे, वसई, रत्नागिरी, नाखे, चिपळूण येथे समर्थांचे मठ स्थापन करून लोकभक्तीस लावले आहेत. नाना जोशी यांच्याकडून स्वामी सुतांबद्दल मिळालेली माहिती थोडक्यात खाली दिली आहे. शके सतराशे एक्क्याण्णव सालचे कार्तिक मासात नाना हे काही खाजगी कामाकरता मुंबईला गेले होते. त्यावेळेस श्री समर्थांचा एक शिष्य कामाठीपुऱ्यात सातव्या गल्लीत राहत आहे असं कळलं. नाना हे स्वभावता जिज्ञासू असल्याने सदरहू शिष्याच्या भेटीला गेले. तिथे जाताच स्वामीसुत म्हणाले, नगरकर नाना जोशी ते आपणच काय? हे शब्द ऐकून नानांना फार आश्चर्य वाटले, कारण नानाची आणि स्वामीसुताची पूर्वीची ओळख नसून एकमेकांना कधी पाहिलंही नव्हतं. नानाने सद्गदित अंतःकरणाने स्वामीसुताच्या चरणी मस्तक टेकवलं. स्वामीसुताने नानास पोटाशी धरून सांगितलं की आजपासून तुम्ही समर्थांचे जोशी आहात. तुमचं पागोटं जाऊन झोळी प्रसाद मिळून नगराला तुमच्या इथे श्री स्वामींचा मठ होणार आहे. ही आनंदमूर्ती पाहिल्यापासून नानाचं चित्त त्यांच्याकडेच लागलं होतं. ते सदोदित स्वामीसुताच्या समागमाने राहू लागले. एके दिवशी तिसऱ्या प्रहरी स्वामीसुताने नानांना महाराजांची पत्रिका करण्याची आज्ञा केली. तिथी, वार, नक्षत्र स्वामीसुतापासून विचारून घेऊन नानांनी समर्थांची पत्रिका तयार केली. ती स्वामी मनास पसंत पडल्यावरून त्यांच्या आज्ञेवरून नाना अक्कलकोटाला समर्थचरणी पत्रिका अर्पण करण्यास घेऊन गेले. दत्तभट सेवेकरी यांच्यामार्फत दर्शनाचा योग रामाच्या देवळासमोर आला. पुढे महाराज उठून गावातील दर्ग्याच्या देवडीत जाऊन बसले. दत्तभटासह नाना दर्ग्यात गेले आणि महाराजांची आनंदवृत्ती पाहून पत्रिकेचा लखोटा आणि पूजेचं सामान त्यांच्यापुढे ठेवलं आणि महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा महाराज म्हणाले, क्या देखता है, नौबत बजाओ.
हे शब्द महाराजांच्या मुखातून निघताच नाना दर्ग्यातील नौबतीजवळ जाऊन ती वाजवू लागले. हे पाहून महाराज पुष्कळ हसले आणि म्हणाले, तुझ्या हातावर आत्मलिंग दक्षिणा मिळेल. ही प्रसादवाणी ऐकून नाना आठ दहा दिवस अक्कलकोटाचा राहून मगच परत मुंबईला स्वामी सुताकडे गेले आणि झालेली हकीकत त्यांना निवेदन केली. यावेळेस कांदेवाडीतील मठ स्थापन झालेला होता. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग पन्नास समाप्त. क्रमशः धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.